अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण स्वामींचा एका ताईंना आलेला अनुभव पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे. आपल्यापैकी बरेच जण हे स्वामींचे सेवेकरी आहेत. स्वामींचे ते मनोभावाने व श्रद्धेने पूजा करत असतात. स्वामींच्या मठामध्ये जाऊन अनेक सेवा ते करीत असतात. स्वामी आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतील अशी मनोमन खात्री प्रत्येक सेवेकऱ्याला असतेच. तर अनेक सेवेकऱ्यांना स्वामींचे अनुभव देखील आलेले आहेत. त्यांची अनेक अडचणीतून सुटका देखील स्वामींनी केलेली आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे वाक्य सतत सेवेकऱ्यांच्या कानावर पडत असते. त्यामुळे ते मनोभावे स्वामींच्या सेवेमध्ये मग्न राहतात. तर आज आपण मी तुम्हाला असाच एक अनुभव सांगणार आहे. हा अनुभव आहे मुंबईच्या अनिता साठे या ताईंचा. हा अनुभव त्या ताईंच्या शब्दामध्ये आपण जाणून घेऊयात. ताई म्हणतात की नमस्कार, मी अनिता साठे. मी, माझे मिस्टर, माझी दोन मुले आणि सासू सासरे आम्ही सर्वच जण मुंबईला राहत होतो. तेथे आमचा बिझनेस होता, म्हणजेच कपडे तयार करण्याच्या मशिनरी होत्या. त्या मशिनरीवर कपडे तयार करून आम्ही ते विकत होतो. आमचा खूपच जम बसलेला होता. आमच्या सासू सासऱ्यांचा देखील दवाखाना सतत असायचा, परंतु आमचे सर्व काही व्यवस्थित चालले होते. अचानक आमच्या जीवनामध्ये वादळ आलं. म्हणजेच एकदा आमच्या त्या कंपनीत एकदम शॉर्ट सर्किट झाल्यामुळे सर्व काही आमचं जळून खाक झालं. आम्ही अनेक लोकांबरोबर डील केल्या होत्या, त्यांचे पैसे आमच्याकडे अडकले होते. सर्व काही जळून खाक झाल्याने आम्हाला काय करावे सुचत नव्हते. अनेकांचे पैसे द्यायचे होते. त्यावेळेस मग आम्ही आमचे घरातील सोने तसेच अनेक वस्तू विकून आम्ही त्यांचे पैसे दिले. तरी देखील अजून काही जणांचे पैसे देणे बाकी होते. ते दररोज आमच्या घरी मागण्यासाठी येत होते. त्यातच सासू सासऱ्यांचा दवाखाना देखील होता, मुलांचे शिक्षण होते. त्यावेळेस आम्ही दोन्ही मुलांच्या शिक्षणांचा थोडा गॅप ठेवला होता. आम्हाला काय करायचे काहीच सुचेनासे.
झालेले होते. सगळेजण टेन्शनमध्ये आलेले होते. त्यावेळेस माझ्या एका मैत्रिणीने मला स्वामींविषयी सांगितले आणि स्वामींच्या मठामध्ये जा आणि सर्व काही अडचणी स्वामी दूर करतील असे तिने सांगितले. परंतु स्वामींच्या मठामध्ये जाण्याइतपत देखील पैसे माझ्याकडे नव्हते. मला स्वामींचे स्वामी सारामृत वाचण्यासाठी, पारायण करण्यासाठी करण्याची मनोमन इच्छा होती, परंतु स्वामी सारामृत खरेदी करणे इतकत इतपत वीस रुपये देखील माझ्याकडे नव्हते. मग त्यावेळेस मी स्वामींचे नामस्मरण करण्यास सुरुवात केली आणि एके दिवशी माझ्या शेजारच्या मैत्रिणीने गुरुवारचे स्वामींचे उद्यापन करणार होती आणि त्यासाठी मला आमंत्रित केले. तिथे तिने मला स्वामींचे सारामृत भेट म्हणून दिले. त्यावेळेस मग मी खूपच खुश झाले आणि जी माझी इच्छा होती स्वामी सारामृत पारायण करण्याची, ती माझी इच्छा पूर्ण झाली. ते सारामृत मिळाल्यानंतर मी सारामृत वाचण्यास सुरुवात केली आणि हे सारामृत पारायण केल्यानंतर माझे जीवन खूपच बदलले. आम्ही छोटेसे आमचे कॅन्टीन चालू केले. जेवणाचे कॅन्टीन चालू होते आणि नंतर आम्ही त्यामध्ये इतका फायदा मिळवला की त्या कॅन्टीनमध्ये कॅन्टीनचे आमचे हॉटेलमध्ये रूपांतर झाले. आत्ता सध्या मुंबईमध्ये आमची पंधरा हॉटेल आहेत. तसेच दोन बंगले आम्ही खरेदी केले. तसेच आमचे सोने काही विकले होते, त्याच्या दुप्पट सोने आम्ही खरेदी केले. आमचा चांगलाच जम बसला होता आणि हे सर्व स्वामींच्या कृपेमुळे झाले होते. स्वामींचा अनुभव मला खरंच खरंच अनुभवायला मिळाला. तर असा होता ताईंचा स्वामींचा अनुभव. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता सर्वांना श्री स्वामी समर्थ. परत भेटूया एका अशाच नवीन स्वामी अनुभवामध्ये पुढील व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.